नमस्कार, माझे गाणं आहे विठ्ठला विठ्ठला ये माझ्या तू घरा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया विठ्ठला विठ्ठला ये माझ्या तू घरा एक गाणं. विठ्ठला विठ्ठला ये माझ्या तू घरा, विठ्ठला विठ्ठला ये माझ्या तू घरा, दे दर्शन मला, प्रसन्न पावन कर माझ्या घरा. पांडुरंगा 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 रे तू माझ्या विठ्ठला, पांडुरंगा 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 रे तू माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला ए माझ्या तू घरा. ओढ लागली तुझी तुझ्या नामात तुझ्या कीर्तनात गुंतलो मी, ओढ लागली तुझी तुझ्या नामात तुझ्या कीर्तनात गुंतलो मी. अरे पांडुरंगा विठ्ठला परवा कर थोडी माझी, नाद आता तुझाच लागला, नाद आता तुझाच लागला. विठ्ठला विठ्ठला ए माझ्या तू घरा, विठ्ठला विठ्ठला ए माझ्या तू घरा. पडू दे प्रकाश तुझ्या कृपेचा, गजबजू दे वारा तुझ्या मायेचा, पडू दे प्रकाश तुझ्या कृपेचा, गजबजू दे वारा तुझ्या मायेचा. अपार शक्ती तुझ्यात, ज्ञानबुद्धीचा तू राजा, अपार करुणा तुझ्यात एक क्षणात माझ्या घरा, अपार करुणा तुझ्यात एक क्षणात माझ्या घरा. विठ्ठला विठ्ठला ए माझ्या तू घरा, विठ्ठला विठ्ठला ए माझ्या तू घरा. व्याकुळ झालो मी, भान हरपून गेलो मी, व्याकुळ झालो मी, भान हरपून गेलो मी, लागला आता तुझाच लळा, कर उपकार एकदा देवा. विठ्ठला विठ्ठला तू माझ्या विठ्ठला, कर उपकार एकदा देवा. विठ्ठला विठ्ठला तू माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला ए माझ्या तू घरा, दे दर्शन मला, प्रसन्न पावन कर माझ्या घरा. पांडुरंगा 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 रे तू माझ्या विठ्ठला, पांडुरंगा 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 रे तू माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला ए माझ्या तू घरा, विठ्ठला विठ्ठला ए माझ्या तू घरा, विठ्ठला विठ्ठला ए माझ्या तू घरा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.